छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना सरदेसाई यांच्या संगमेश्वर येथील वाड्यामध्ये दिनांक एक दोन सोळाशे एकोणनव्वद रोजी शेख निजाम उर्फ मुकर्रर खान याने पकडल्यानंतर या दोघांचे हालहाल करीत दिनांक पंधरा दोन सोळाशे एकोणनव्वद रोजी धर्मवीरगड या ठिकाणी औरंगजेबाची छावणी पडली होती.
तेथे आणले.
ही बातमी औरंग्याला समजल्यावर औरंगाबाद शहरातून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची खोगीर नसलेल्या उंटावरून विदूषकांची कपडे घालून धिंड काढण्यात आली आणि रात्री अकरा वाजताच्या सुमारास औरंगजेबाच्या समोर उभे करण्यात आले. तेव्हा औरंगजेब स्वतःच्या सिंहासनावरून उठून अल्लाचे आभार मानण्यासाठी त्याने जमिनीवर डोके टेकले आणि नमाज पढली. त्यावेळी संभाजी महाराज कवी कलश यांना म्हणाले, कविराज, या विषयावर तुम्हाला सुचते का एखादी कविता? त्यावेळी कवी कलश म्हणाले, होय राजन. असे बोलून या कवी कलश यांनी आपल्या आयुष्यातील शेवटची कविता म्हणाले, ती पुढील प्रमाणे आहे. यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूप खेलो रणरंग, रबी छबी देखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहार के तखत तेजो औरंग. या काव्याचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे हनुमंताला रावणाच्या सभेमध्ये बांधून आणण्यात आले होते, तसे हे राजन तुम्हाला औरंगजेबाच्या दरबारामध्ये बांधून आणण्यात आलेले आहे. हनुमंताला ज्याप्रमाणे लाल रंग शेंदूर शोभून दिसतो, त्याप्रमाणे रणांगणावर तुमच्या अंगावर झालेल्या जखमा हनुमंतासारख्याच लाल शोभून दिसत आहेत. ज्याप्रमाणे सूर्य उगवल्यावर काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो, तसं हे राजन रणांगणावरील तुमचे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या तख्ताचा त्याग केलेला आहे, असा या काव्याचा अर्थ औरंगजेबाचे दरबारी असद खान व ईश्वरदास नागर यांनी औरंग्याला समजावून सांगितला. तेव्हा औरंगजेब रागाने लाल.
होऊन कवी कलश यांची जीभ छाटण्याची शिक्षा सुनावण्यात आली. म्हणजे दिनांक सोळा दोन सोळाशे एकोणनव्वद रोजी कवी कलश यांची कैदखान्यात रवानगी करण्यात आली आणि त्यांची जीभ छाटण्याची शिक्षा दिली. असेही खऱ्या मित्रत्वाला जागणारे, शंभूराजाशी एकनिष्ठ असणारे कवी कलश होय.